हे आहेत काँग्रेसचे माजी आमदार अमर काळे. पण आता ते वर्ध्यातून तुतारी वाजवणारा माणूस या निशाणीवर म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून निवडणूक लढवणार आहेत. खुद्द जयंत पाटील यांनीच त्यांच्यासमोर हा प्रस्ताव ठेवला आणि काळेंनीही त्याला दुजोरा दिला.
पुढच्या डेव्हलपमेंट ज्या झाल्या त्या स्टेट पातळीवर झाल्या पूर्ण, पण मी संमती दिली होती. सर्वात महत्त्वाचा विषय की मी राष्ट्रवादीकडे तिकीट मागायला गेलो नाही, पहिली गोष्ट ही. मी 17 तारखेला राहुलजींची न्याययात्रेची समारोप सभा मुंबईला होती, त्या सभेकरता फक्त मुंबईला गेलो होतो, आणि ती सभा अटेंड करून दुसऱ्या दिवशी वापस यायचा असा माझा प्लॅन होता. चारुताईंची माझी भेट झाली 17 तारखेला सभेच्या दरम्यान, त्याच वेळेला 10 वाजेपर्यंत ती सभा चालली रात्री, त्यामुळे त्या दिवशी वापस यायचा प्रश्नच नव्हता. दुसऱ्या दिवशी मी वापस यायचं ठरवलं होतं 18 तारखेला, तर त्यावेळेला चारुताई बोलल्या की आपण एक शेवटचा प्रयत्न आपल्या नेत्यांना भेटून करू आणि वर्धा जिल्हा काँग्रेसकडे असला पाहिजे, हा आपण एकदा प्रयत्न करू, आपल्या नेत्यांना भेटू. त्या अनुषंगाने मी विधानभवनामध्ये जाऊन आमच्या प्रदेशाध्यक्षांसोबत भेटलो, बाळासाहेबांसोबत भेटलो, पृथ्वीराज चव्हाण साहेबांसोबत भेटलो, मी होतो आणि माझ्यासोबत चारुताई होत्या. आम्ही दोघांनी आमची भूमिका ठेवली, परंतु त्यावेळेला त्यांनी सांगितलं की आता आम्हाला वाटत नाही की याच्यामध्ये काही फार बदल होईल, आता हे जागा वाटप ठरलं आहे, याच्यामध्ये एक्सचेंज होण्यासारखी परिस्थिती नाही, असं आमच्या महाराष्ट्रातल्या ज्येष्ठ नेत्यांनी आम्हाला सांगितलं. आणि रात्री संध्याकाळचं मी तिकीट काढून वापस यायच्या तयारीत होतो, तर दुपारी जितेंद्र आव्हाड साहेबांचा मला स्वतः कॉल आला आणि त्यांनी सांगितलं की अमर, तू आमच्याकडनं का लढत नाही. तो एकदम माझ्याकरता शॉकिंग विषय होता, कारण की मी राष्ट्रवादीकडे तिकीट मागायला गेलो नाही, जितेंद्र आव्हाड साहेबांचा पहिला कॉल होता. मी म्हटलं ठीक आहे, आपण म्हणजे चर्चा करू, बोलू. त्याच्यानंतर ते बोलले की आपण एकदा जयंत पाटील साहेबांना भेटलं पाहिजे. नंतर जयंत पाटील साहेबांची भेट झाली, त्यांनीसुद्धा तो प्रस्ताव माझ्याकडे ठेवला की तुम्ही आघाडीचे उमेदवार म्हणून, इंडिया आघाडीचे उमेदवार म्हणून तुतारीवर इलेक्शन लढवावं, असं जयंत पाटील साहेबांनी प्रस्ताव ठेवला. आणि ते बोलले की या संदर्भात आपण एकदा sharad pawar साहेबांसोबत भेटलं पाहिजे. दुसऱ्या दिवशी शरदचंद्र पवार साहेबांसोबत सकाळी भेट झाली आणि गेलो होतो काँग्रेसच्या सभेला आणि तिथून तुतारी घेऊन वापस यायची वेळ सध्या आली. हा नशिबाचा खेळ असं मी समजतो आणि हे जे काही झालं आहे हे सर्व ईश्वरी कृपेने झालं असं मी समजतो. तर मी तर सभेकरता गेलो होतो काँग्रेसच्या आणि सभा करून मी दुसऱ्या दिवशी वापस येणार होतो, पण सर्व डेव्हलपमेंट अशा होत गेल्या, त्यांच्याकडनं प्रस्ताव आला, त्यांच्या भेटी झाल्या आणि मग त्याच्यानंतर मी माझ्या काही जे काही ओपिनियन होतं त्यांना सांगितलं की माझ्या काय टर्म्स कंडिशन आहे, मला भविष्यामध्ये या या गोष्टी अपेक्षित आहे आपल्याकडनं, ते त्यांच्या समोर ठेवल्या, त्यांनी त्या मान्य केल्या. आणि आता विषय फक्त एकच आहे की इंडिया आघाडी आणि इंडिया आघाडीचा उमेदवार म्हणून वर्धा जिल्ह्यामध्ये इलेक्शन कॉन्टेस्ट करणं.
काळे कुटुंब काँग्रेसचे निष्ठावंत म्हणून ओळखलं जातं. शरद काळे हे सातत्याने काँग्रेसच्या तिकिटावर विजयी झाले होते. पुढे पुत्र अमर काळे आमदार झाले. ते आर्वी भागात कार्यरत असून प्रामाणिकपणे पक्षाचं कार्य करत असल्याचा विश्वास त्यांच्याबद्दल व्यक्त केला जातो.
आपण तर एकच आहे, बाकी अजून उमेदवार होण्यापेक्षा जर तुम्ही होत असाल तर आमच्यासाठी चांगलं आहे, निश्चित घ्या. म्हणजे जिल्हाध्यक्षांसोबतही बोललो, चांदूरकर साहेबांसोबतही बोललो, तुमचे रणजित भाऊंसोबतही बोललो, वीरेंद्र जगताप साहेबांसोबतही बोललो, शेखर भाऊसोबतही बोललो, नरेशचंद्र ठाकरे साहेबांसोबतही बोललो. जे जे काँग्रेसचे लोक आहेत सर्वांचा विचार घेतला, सर्वांसोबत बोललो, सर्वांनी अतिशय पॉझिटिव्ह रिस्पॉन्स दिलेला आहे.
NCPचे नेते सुरेश देशमुख यांच्याशी काही बोलणं झालं का?
त्यांच्यासोबतही माझं बोलणं झालं. काल शेखर शेंडे साहेबांच्या घरी सुरेश भाऊ होते, तिथूनच ते माझ्यासोबत फोनवर बोलले. त्यांनीसुद्धा सांगितलं की तुम्ही लढलंच पाहिजे, त्यांनीसुद्धा मला आशीर्वाद दिले आहेत.
पण काँग्रेस कार्यकर्त्यांना काय संदेश देणार आहात?
बस इंडिया आघाडी आहे अभी, सध्या इंडिया आघाडी आहे. काँग्रेस पक्ष राहुलजींची जी सभा झाली न्याययात्रेची मुंबईला, त्यावेळेला राहुलजींच्या बाजूची शरद पवारांची होती. यावेळी तुतारी आणि पंजा हा विषयच नाही आहे. बीजेपीची दडपशाही मिटवायची आहे, बीजेपीची हुकुमशाही मिटवायची आहे, हेच आमच्या समोरचं टार्गेट आहे.
पण असं असलं तरी काँग्रेसच्या स्थानिक नेत्यांना मात्र हा निर्णय पटलेला दिसत नाहीये.
गांधी विनोबाजींची कर्मभूमी म्हणून हा जो मतदारसंघ आहे, वर्धा मतदारसंघ, हा काँग्रेसची आत्मा आहे, काँग्रेसचं ओरिजिन आहे, काँग्रेसची ओळख आहे. अशा परिस्थितीत सर्व कार्यकर्त्यांच्या भावना होत्या की हा मतदारसंघ कोणत्याही परिस्थितीत आपण मित्रपक्षांना सोडू नये. तसंही जे अलायन्स झालं होतं ते अलायन्स जिथे ज्याची निवडून येण्याची क्षमता तिथे त्याला उमेदवारी, अशा बेसिसवरती म्हणजे इलेक्टिव्ह मेरिटच्या आधारावरती अलायन्स झालं होतं. अशा परिस्थितीत नाहकच ही जागा महाविकास आघाडीमध्ये राष्ट्रवादीला सोडण्याच्या भावना मोठ्या प्रमाणात आमच्या कार्यकर्त्यांच्या आहे. खऱ्या अर्थाने जर या ठिकाणी इलेक्टिव्ह मेरिटचा विचार केला तर 6 विधानसभा क्षेत्र येतात. 6 विधानसभा क्षेत्रांपैकी 14 मध्ये आमचे जास्त आमदार होते, 19 मध्ये आमचे आमदार कमी झाले. पण कमी झाले असले तरी एक देवळीची जागा आम्ही निवडून आलो आहे. वरुड मोर्शीची जागा आम्ही अलायन्समध्ये राजू शेट्टींना सोडली होती, त्यांच्यासोबत आम्ही निवडून आलोय. आणि ज्या ठिकाणी आमचा पराभव झाला त्या ठिकाणी वर्धेत आमचा अत्यल्प मतांनी पराभव झाला, 2-4 हजाराच्या फरकावर आम्ही होतो. त्याच्यापेक्षा मग आमचा चांदूर रेल्वेमध्ये धामणगाव विधानसभा क्षेत्रात आमचा पराभव झाला आणि सगळ्यात जास्त मतांनी, जास्तीत जास्त मतांनी आम्ही 12,500 मतांनी समजा आर्वीचा आमचा आर्वी विधानसभा क्षेत्रात पराभव झाला. या सर्व परिस्थितीत आणि तिकडे जर राष्ट्रवादीचा विचार केला तर हिंगणघाट विधानसभा क्षेत्र ते लढले, तिथे त्यांचा 50,000च्या वर मतांनी पराभव झालेला आहे. अशा सर्व परिस्थितीत ही जागा राष्ट्रवादीला सोडण्याची कोणतीही कारण नव्हतं. परंतु सुरुवातीपासून आमचे जे नेते आहेत जिल्ह्याचे, ज्यांना विचारणा करण्यात आली की लढता का, लढता का, लढता का, तर ते आपला टिकाव लागणार नाही भाजपासमोर अशी त्यांची मनोधारणा होती, मानसिकता होती आणि त्या भीतीपायी कायम त्यांनी नकार दिला आणि कोणीच लढायला तयार नव्हतं. आणि यांच्या कुटुंबाच्या बाहेर एका सर्वसामान्याला जर उमेदवारी मिळत असली तर त्याचा घातपात करण्याची या लोकांची जुनी सवय आहे. मोठ्या प्रमाणात याची मतदारसंघात असो का कार्यकर्त्यांमध्ये असो चर्चा सुद्धा आहे. आणि त्या ठिकाणी नाहकच एक राजकीयदृष्ट्या अस्पृश्य असा अग्रवाल उमेदवार होऊन जाईल, तो उमेदवार नकोच म्हणून आमच्याकडे उमेदवार नाही अशा प्रकारच्या वावड्या उडवण्यात आल्या.
हा उमेदवार कोणत्याही परिस्थितीत जमू नये यासाठी नाना वाना प्रकारचे सगळे प्रयत्न करण्यात आले आणि सरते शेवटी जेव्हा उमेदवार तग धरून जागा पकडताना दिसला तर आमच्याकडे उमेदवार नाही म्हणून ही जागा सोडून द्या अशा प्रकारची चर्चा करण्यात आल्याचं सुद्धा मतदारसंघात आणि आमच्या इनर सर्कलमध्ये आणि माहितीप्रमाणे सूत्रांकडून मोठ्या प्रमाणात ही चर्चा सुरू आहे.
या साऱ्याच्या पार्श्वभूमीवर पुढे काय होतंय हे पाहण्यासारखं असेल. पण यावर तुमचं म्हणणं काय? खाली कमेंट बॉक्समध्ये अवश्य कळवा आणि पाहत रहा Lokmat.